आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर Republican Party of India Athawale गटाच्या वतीने केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदासजी आठवले, राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत रिपाईचे महाराष्ट्र सचिव राजाभाऊ कापसे यांच्या आयोजनाखालील श्रीरामपुरात होत असलेल्या भव्य संविधान सन्मान सोहळ्यासह विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून ज्यात एक हजार संविधान वाटप, एक हजार पैठणी वाटप, नारी शक्ती गौरव सोहळा, आंबेडकरी चळवळीतील जुन्या नव्या कार्यकर्त्यांचा सन्मान सोहळा तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमांची जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. तीन फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता रासकरनगर म्हाडा कॉलनी श्रीरामपूर येथे होणाऱ्या या भव्य दिव्य कार्यक्रमास जिल्ह्यातील सर्व रिपाईच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी व भीमप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन रिपाई आठवले गटाचे महाराष्ट्राचे सचिव राजाभाऊ कापसे तसेच विभागीय जिल्हा प्रमुख भीमाभाऊ बागुल यांनी केलंय.
Republican Party of India Athawale गट यांचा श्रीरामपूर रासकर नगर म्हाडा कॉलनीमध्ये हा कार्यक्रम अगदी भव्य मेळावा कार्यकर्त्यांचा होत आहे. तेव्हा सर्व कार्यकर्त्यांनी आठवले साहेबांचा सन्मान सोहळा इथं आठवले साहेबांचा हातशी ठेवलेला आहे. माननीय रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक विधी राज्यमंत्री हे उपस्थित राहणार आहे. तेव्हा सर्व कार्यकर्त्यांनी हजारोच्या संख्येने इथं उपस्थित राहून सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावा ही नम्र विनंती. तेव्हा सर्व त्याचबरोबर राज्याचे महसूल मंत्री व पालकमंत्री हे उपस्थित राहणार आहे. तेव्हा त्यां त्यांचाही इथं भव्य सत्कार सोहळा होणार आहे. तेव्हा सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावा ही नम्र विनंती. हजारोच्या संख्येने सर्वांनी येऊन या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा हीच रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सर्व विविध विविध पक्षाचे सर्व कार्यकर्ते. आणि एक दुसरा विशेष म्हणजे की इथं अनेक पक्षाचे कार्यकर्ते त्यांचा जाहीर प्रवेश हा फार मोठा आहे. तोही जाहीर प्रवेश हजारो कार्यकर्त्याचा इथं जाहीर प्रवेश होणार आहे. तेही साहेबाच्या हातची आम्ही डिक्लेअर करू.
येत्या तीन फेब्रुवारी रोजी आपल्या श्रीरामपूर शहरामध्ये Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं संविधान सन्मान सोहळा व नारी शक्ती सन्मान सोहळा भव्य अशा स्वरूपात तीन फेब्रुवारी रोजी रासकर नगर म्हाडा कॉलनी शेजारी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी देशाचे सामाजिक न्याय राज्यमंत्री, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेब हे उपस्थित राहणार आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे खासदार सुजयदादा विखे पाटील, खासदार सदाशिवजी लोखंडे आणि आमच्या रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, त्याचप्रमाणे अविनाशजी मातेकर यांच्यासह महाराष्ट्रातील प्रमुख मान्यवर या सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. तरी आमची या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती आहे का आपण हजारोच्या संख्येने या सोहळ्यात सहभागी व्हावं असं रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्राचे राज्य सचिव राजाभाऊ कापसे यांच्या वतीनं व अहमदनगर जिल्हा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी मी निमंत्रण देतो. आणि या ठिकाणी प्रसिद्ध सिने सिने अभिनेत्री माधुरी पवार आणि दुसरी त्यांच्या समेत नृत्यगांना हिंदवी पाटील यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं ठेवण्यात येणार आहे. तरी मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो का या कार्यक्रमास आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहा. या कार्यक्रमात अनेक महिलांचा सन्मान, त्याचप्रमाणे फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. तर आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहा असं या ठिकाणी मी आवाहन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.